नमस्कार मंडळी, माझ्या किचनमध्ये म्हणजे चैत्राज् किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सर्वांना ललिता पंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. ललिता पंचमी म्हटली की पारंपरिक भोपळ्याच्या घारग्यांचा नैवेद्य हा आलाच. याआधीसुद्धा मी तुम्हाला भोपळ्याच्या घारग्यांची रेसिपी शेअर केली होती. आज जरा वेगळ्या पद्धतीने हे घारगे कसे बनवायचे ते दाखवत आहे. इथे मी पाव किलो लाल भोपळा घेतलेला आहे आणि तो सालीसकटच मी वापरत आहे. तर सर्वप्रथम याला कुकरमधनं तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. इथे कुकरमध्ये मी पाणी घातलेलं आहे आणि त्याच्यावर हा चिरलेला भोपळा ठेवलेला आहे. भोपळ्याच्या डब्यावर झाकण ठेवायचं आहे जेणेकरून वाफेचं पाणी त्याच्यामध्ये जाऊ नये. आणि आता याला तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तीन शिट्ट्या झालेल्या आहेत आणि भोपळा छान शिजलेला आहे. एरवी आपण भोपळ्याची सालं काढायला गेलो तर कच्चा असल्यामुळे ती सालं व्यवस्थित निघत नाहीत, पण इथे आता आपण भोपळा शिजवून घेतल्यामुळे याची सालं सहजरित्या निघतायत. तर आता या भोपळ्याची सगळी सालं काढून घेऊयात. भोपळ्याची सगळी सालं काढून झालेली आहेत आणि भोपळा छान शिजला असल्यामुळे हा हाताने सहजरित्या आपण मॅश करू शकतो. तर हे सगळं आपण छान मॅश करून घेऊयात. भोपळा मॅश करून झाल्यानंतर बरोबर तो एक वाटी झालेला आहे. तर आता एवढ्याच मापाने आपल्याला एक वाटी गूळ घ्यायचा आहे. तर इथे आता एक वाटी मॅश केलेला भोपळा आणि त्याच्यामध्ये मी एक वाटी पावडर गूळ इथे वापरत आहे. तुम्ही किसून घेतलेला गूळ किंवा बारीक चिरून घेतलेला गूळ वापरलात तरीही चालेल. आणि आता याच्यामध्ये मी एक चमचा वेलची आणि जायफळ पूड घालत आहे आणि हे हाताने छान मिक्स करून घ्यायचं आहे. भोपळ्याचा गर आणि गूळ छान मिक्स झालेला आहे. आता याच्यामध्ये मी थोड्याशा केशराच्या काड्या घातलेल्या आहेत. परत एकदा हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि बाजूला ठेवायचं आहे. आता आपण घारग्याची कणिक मळून घेऊयात. याआधी मी तुम्हाला घारगे दाखवले होते तेव्हा त्याची कणिक मळताना त्याच्यामध्ये मी ज्वारीचं पीठ आणि तांदळाचं पीठ कणकेबरोबर घेतलं होतं. पण आज इथे मी तुम्हाला त्याच्याऐवजी दोन वाटी कणिक, दोन चमचे बेसन आणि अर्धा वाटी मी याच्यामध्ये बारीक रवा घातलेला आहे. त्यामुळे हे घारगे छान खुसखुशीत होतात. त्यानंतर आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे.
आता याच्यात आपल्याला कडकडीत तेलाचं मोहन घालायचं आहे. तर एक वाटी पिठाला मी एक चमचा तेल हे माप घेतलेलं आहे. तर अडीच वाटी पिठाला अडीच चमचे कडकडीत तेलाचं मोहन घालायचं आहे आणि हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. पीठ छान मिक्स झाल्यानंतर आता याच्यामध्ये हा भोपळ्याचा गर घालायचा आहे आणि याच्यामध्ये पाणी न वापरता आपल्याला ही कणिक छान मळून घ्यायची आहे. कणिक मळून घेतल्यावर लक्षात आलं की ही थोडीशी अजून सैल आहे, तर याच्यामध्ये मी परत साधारण दोन चमचे कणिक ॲड केलेली आहे आणि परत एकदा हे छान मळून घ्यायचं आहे आणि मळल्यानंतर याला तेलाचा हात लावायचा आहे. याला तेलाचा हात लावून हे छान मळून घेतलं आणि दहा मिनटं मी रेस्टिंगला ठेवलं होतं, जेणेकरून याच्यामध्ये रवा छान मुरेल. तर दहा मिनटानंतर आता याच्यामध्ये रवा छान मुरलेला आहे आणि कणिक पण छान घट्ट झालेली आहे. तर आता आपण घारगे बनवायला सुरुवात करूयात. आपण पुऱ्यांच्या जशा लाट्या बनवतो तशा लाट्या बनवून घ्यायचं आहे आणि त्याला थोडंसं तेल लावून आपण हे लाटून घ्यायचं आहे. छोट्या पुऱ्या कशा आपण लाटतो तसंच हे लाटून घ्यायचं आहे आणि कशा प्रकारे घारगे बनवून घ्यायचेत आणि मग ते तळायला सुरुवात करायचेत. तेल छान तापलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण घारगे घालूयात आणि दोन्ही बाजूनी छान तळून घेऊयात. ललिता पंचमीचा पारंपरिक नैवेद्य म्हणजेच लाल भोपळ्याचे घारगे तयार झालेले आहेत. गरमागरम आणि टम्म फुगलेले असे हे घारगे तयार झालेले आहेत आणि हे बघा किती छान खुसखुशीत झालेले आहेत. तेव्हा तुम्ही या पद्धतीने सुद्धा हे घारगे नक्की करून बघा. धन्यवाद. Bye bye.